सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावण महिना म्हटला की सर्व शिवभक्तांसाठी जणू पर्वणीच असते. आपल्याकडून किती सेवा होईल आपण एवढंच बघत असतो. श्रावण महिन्यात कुणाची निंदा नालस्ती करू नका. शांततेत जेवढी सेवा होईल ना आपल्याकडून तेवढी करायची आहे. चांगले कर्म ठेवायचे आहे. चांगल्या कर्माचं चांगलं फळ आपल्या 7 पिढ्यांना मिळत असतं. तर उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि शिवामूठ आहे उद्याची तीळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ असते तीळ. वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ असते. तर उद्या बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की पांढरी तिळीची शिवामूठ अर्पण करावी की काळ्या तिळीची शिवामूठ अर्पण करायची. तर तुम्ही दोन्ही तिळींचा वापर करून शिवामूठ अर्पण करू शकता. कुणी कुणी एकत्र शिवामूठ म्हणजे पांढरी तीळ आणि काळी तीळ एकत्र करतात आणि त्याची सुद्धा शिवामूठ अर्पण करतात. काही लोक पांढऱ्या तिळीची शिवामूठ अर्पण करतात, काही लोक काळ्या तिळीची शिवामूठ अर्पण करतात. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की काळी तीळ अर्पण केली तर काय होतं आणि पांढरी तीळ अर्पण केली महादेवांना शिवामूठ तर काय होतं. तर पहिल्या पांढऱ्या तिळीचं जाणून घेऊया. पांढरी तीळ हा शुक्र आणि चंद्र, आपल्या कुंडलीतील शुक्र आणि चंद्र ग्रह मजबूत करत असतात. ज्यांच्या कुंडलीतील ज्यांच्या शुक्र आणि चंद्र मजबूत नसेल, ज्यांना पैशांविषयी अडीअडचणी असतील, घरात लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी तुमच्यावर रुसलेली आहे, मुलांची पतीची तुमची अजिबात प्रगती होत नाही, तुम्ही कष्ट घेऊन तुम्हाला हवं तसं फळ पैसा मिळत नाही, तर उद्या आवर्जून सर्वांनी, महिला असतील पुरुष दादा, तुम्ही पांढऱ्या तिळीचा उपयोग करून शिवामूठ अर्पण करायची आहे. म्हणजे पांढऱ्या तिळीची तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आणि आरोग्य प्राप्ती होणार आहे. तुमच्या कुंडलीतील चंद्र मजबूत होणार आहे, शुक्र मजबूत होणार आहे आणि ज्यांच्या कुंडलीतील चंद्र शुक्र मजबूत त्यांना पैशांविषयी कधीच अडीअडचणी येत नाही. म्हणून उद्या सर्वांनी पांढऱ्या तिळीची शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ज्यांना काळ्या तिळीची शिवामूठ अर्पण करायची, तर काळी तीळ शिवामूठ अर्पण का करायची, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. ज्यांच्या कुंडली शनी दोष आहे किंवा साडेसाती तुम्हाला सुरू आहे, काही इडापिडा तुमच्या मागे लागलेली आहे, विनाकारण विघ्न तुमच्या डोक्यावर म्हणजे येत राहतं, काही ना काही तुमच्या घरात अडीअडचणी निर्माण होत राहतात, विनाकारण कुठला शत्रू तुम्हाला त्रास देतो आहे, इजा पोहोचवतो आहे, तुमच्या घरात कुठली तरी बाधा आहे, आरोग्य कुणाचं नीट राहत नाही, सतत आरोग्याविषयी काही ना काही तक्रारी आहे किंवा ग्रहमान खूप वाईट चालू आहे, शनी दोषामुळे त्रास होत आहे, साडेसातीमुळे त्रास होत आहे, ग्रहमान खूप वाईट आहे, शत्रू खूप त्रास देत आहे, तर काय करायचं, उद्या काळ्या तिळीची शिवामूठ तुम्ही अर्पण करायची आहे. तुम्हाला कळालं असेल, पांढरी तीळ अर्पण केली तुम्ही तर लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती होणार आहे तुम्हाला, तुमचा चंद्र आणि शुक्र मजबूत होणार आहे. आणि ज्यांनी काळी तीळ अर्पण केली महादेवांच्या कृपेने त्यांचे शनी दोष असतील, काही साडेसाती असतील, कुणी विनाकारण शत्रू त्रास देत असेल, कुठली बाधा असेल, आरोग्याविषयी काही तक्रारी असतील, संपूर्ण नष्ट होईल आणि महादेवांची कृपा होईल. महादेवांना तीळ अर्पण करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही पांढरी अर्पण करा, काळी तीळ अर्पण करा, मुठभर धान्य महादेवांना प्रसन्न करतं. साधं पाणी, मुठभर धान्य, एक बेलपत्र, चंदन, धूप, दीप, अगरबत्ती, कापूर आरती महादेवांना इतकं प्रसन्न करतं की कुठलीच व्यक्ती खाली हात महादेवांच्या मंदिरातून येणार नाही. भरभरून झोळी महादेव भरून देणार आहे. म्हणून उद्या जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची आहे. आता काळी तीळ अर्पण करताना तुम्ही पाणी अर्पण कराल, महादेवांना अभिषेक घालाल, त्या पाण्यात जरी तुम्ही थोडीशी चिमूटभर काळी तीळ तुमची इच्छा बोलून टाकून दिली, एक बेलपत्र त्या पाण्यात टाका, साधं पाणी घ्या लोटा भरून, तांब्या भरून, त्यात चिमूटभर काळी तीळ टाकायची आहे, एक बेलपत्र टाका आणि त्या पाण्याने महादेवांना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत अभिषेक करायचा आहे. तुम्ही ही सेवा घरी पण करू शकता, महादेवांच्या मंदिरात सुद्धा करू शकता. आता पांढरे तीळ जरी तुम्ही पाण्यात टाकून अभिषेक केला, एक बेलपत्र पाण्यात टाका, चिमूटभर पांढरी तीळ टाका आणि त्या पाण्याने सुद्धा महादेवांना तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अभिषेक झाल्यानंतर चंदन भस्म अर्पण करायचं आहे, बेल फुलं अर्पण करा, धोत्र्याची फुलं फळं मिळाली अर्पण करा, महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा, फळांचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा दाखवा, खडी साखरेचा दाखवा आणि शिवामूठ अर्पण करताना उभी शिवामूठ अर्पण करायची आहे. उजव्या हातात तुम्हाला शिवामूठ घ्यायची आहे, म्हणजे उद्याची शिवामूठ तीळ असणार आहे. तुम्ही पांढरी शिवामूठ तीळ घ्या किंवा काळी तीळ घेतली तरीही चालेल. उभी शिवामूठ अर्पण करायची आहे, कोरडी शिवामूठ अर्पण करू नका. एका हातात, उजव्या हातात तीळ घ्यायची आहे, ती उभी शिवामूठ शिवपिंडीवर पकडायची आहे. तुम्हाला वरून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ओली शिवामूठ तुम्हाला अर्पण करायचं आहे. लेकरा बाळांकडून सुद्धा सेवा करून घ्यायचा आहे. 4 दिवस असतील, 5 दिवस असतील, महिलांनो सेवा करायची नाही आहे. पुरुष दादांनी मग सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही काळी तीळ पण अर्पण करताना अशीच उजव्या हातात काळी तीळ घ्यायची आहे, उभी शिवामूठ अर्पण करायची, थोडं थोडं पाणी टाका आणि ओली शिवामूठ अर्पण करायची आहे. पांढरी तीळ अर्पण करताना तुम्ही ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. 108 वेळा करा, 21 वेळा करा, 11 वेळा करा.
तुमच्यावर आहे. आणि काळी तिळीचं शिवामूठ अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप केला तरीही चालेल. आता उद्या तुम्ही मंदिरात दिवा लावणार असाल तर दिव्यात जर तुम्ही थोडीशी काळी तीळ टाकून दिली, तिळाच्या तेलाचा दिवा लावा किंवा तुम्ही साध्या तेलाचा दिवा लावला आणि त्यात चिमूटभर तुमची इच्छा बोलून महादेवांना तुमची काय मनात इच्छा आहे, तसं तर महादेव आहे, भोलेनाथ आहे, सर्व जगाचा कारभार सांभाळतात तेच, आपल्याला काय हवं नको सर्व जाणतात, आपली इडापिडा त्यांच्याशिवाय कोण जाणतं बरं. पण तरी पण आपलं मन कोणाकडं हलकं करायचं तर आपल्याच देवांकडं, आपल्याच स्वामींकडं. तर महादेवांच्या चरणी बोलून घ्या, तुम्हाला काय मागणं आहे मागून घ्या आणि चिमूटभर काळी तीळ तुम्हाला तेलाच्या दिव्यात टाकून आणि तो दिवा महादेवांच्या मंदिरात एखाद्या कोपऱ्यात कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही अशा ठिकाणी तो दिवा लावून द्यायचा आहे. तुम्हाला मंदिराबाहेर दरवाजाजवळ लावायचा असेल तिथंही लावू शकता, म्हणजे आपल्या दिव्यामुळे कुणाला त्रास होणार नाही. फक्त तो दिवा महादेवांच्या जवळ तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही मंदिराच्या दाराशी पण लावू शकता किंवा एखाद्या कोपऱ्याला जरी लावून दिला, काळी तीळ टाकून उद्या एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावायचा आहे. काळी तीळ पाण्यात टाकून तुम्ही अभिषेक करू शकता, पांढरी तीळ पाण्यात टाकून तुम्ही अभिषेक करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी पांढरी तिळीची शिवामूठ अर्पण करा. काही त्रास असेल, बाधा असेल, साडेसाती किंवा शनिदोष, ग्रहमान वाईट असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल तर काळ्या तिळीची शिवामूठ अर्पण करायची आहे. तुमची इच्छा बोलून घ्या आणि शिवामूठ अर्पण करायची आहे. उद्या कुणाला तुम्हाला तीळ दान करता आली तर तुम्ही काळी तीळ दान करू शकता किंवा पांढरी तीळ दान केली तरीही चालेल. त्या तिळीवर एखादा गुळाचा खडा ठेवा आणि मग कुठल्या गोर गरिबाला दान करता आले तर नक्की करा. किंवा एखाद्या ब्राह्मणाला तुम्हाला तीळ दान करायची असेल तर तीळ नुसती दान करू नका, त्यावर एक लहानसा का होईना गुळाचा खडा ठेवा, काहीतरी दक्षिणा ठेवा. तुम्ही 11 रुपये ठेवू शकता, 21 रुपये ठेवू शकता. कुणा गरिबाला पण तुम्हाला तीळ दान करायची असेल तर त्या तिळीवर एक गुळाचा खडा ठेवा आणि मग तीळ दान करायची आहे. 11 रुपये दक्षिणा ठेवा. कुणा गोरगरिबाला खायला अन्न दान करता आलं तुम्हाला तरीही चालेल, पण उद्या थोडीशी सव्वा पाव तीळ किंवा मूठ सव्वा मूठ तीळ दान करता आली त्या तिळीवर एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे. तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर उद्या बेलाच्या झाडाला सुद्धा तीळ मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. एखादा दिवा लावता आला तुम्हाला, एखादा गुळाचा खडा बेलाच्या झाडाशी ठेवता आला तुम्हाला तर नक्की ही सेवा करा. बेलाच्या झाडाची सेवा म्हणजे साक्षात भगवान शिवशंकरांची सेवा आहे. जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. उद्या पांढऱ्या तिळीनी पाण्यात तीळ टाकून अभिषेक करा किंवा काळी तीळ पाण्यात टाकून अभिषेक करा, शिवामूठ अर्पण करा. छान अशी पूजा करायची आहे. कापूर आरती करा, घरी कापूर आरती करा, मंदिरात करा. व्हिडिओ आवडला असेल.